भाऊजी, काय करते?
हा वांगे तोडतो ना.
वांगे तोडते मी.
असं पण आम्ही उपटून टाकणार आहे, तुम्ही न्या.
हा, नेते की संध्याकाळी.
आज कसं काय नाही केलं इकडं?
असंच म्हणलं जरा यावा बघावं शेती बीती कसं काय चाललंय काय नाही, काय आहे का नाही भाजीपाला घरी घेऊन जायला.
काय तुम्ही आम्हालाच फॉलो करता काय आमची शेती बघून?
नाही नाही, असं काही नाही, आम्ही कशाला फॉलो करू.
तुमचं काय काम आहे ते बोला. काय मला कळतंय तुम्ही काहीतरी कारण असेल, तुम्ही मोकार येणार नाही तुम्ही.
हा, अहो भाऊजी, ते एक सांगत होते तुम्हाला.
काय
अहो ते मी काय म्हणते, अहो ते तुमच्या मित्राला जरा समजून सांगा ना. ते मी त्यांना किती वेळा म्हणले की तुम्ही डॉक्टरकडे चला, डॉक्टरकडे चला, ते ऐकते नाही. ती सासू सासरे मलाच दोष देते बरं.
कशाबद्दल बोलताय तुम्ही?
अहो हे बघा, आमच्या लग्नाला किती वर्ष झाली? हा, तीन चार वर्ष तरी होत आली.
हा,
आणि सासू सासरे मलाच म्हणते तुला पोरं होत नाही, तुला हे नाही, आणि बाकीची बाया तर काय काय नाव ठेवीत आहे मला, म्हणजे वांजाची ही नामकन तमकन. मला कसं वाटतं बरं? मला पण वाटतं ना, हा मला लेकरू असावं.
पण त्याला व्हायासारखा एवढा दम खम असं गडी येते कसं काय व्हायना त्याला?
आता मला काय माहिती, आता मी मस्त सांगू सांगू कंटाळले त्यांना, काही म- बोलती नाही काही करती नाही, आता मी काय करू बरं?
तो काय म्हणतोय, तू एकटीच जा म्हणतो काय?
ते काय नाही, ते म्हणते तुझ्यातच प्रॉब्लेम आहे, तुझ्याच असं तुझं तसं. आता माझ्यात काय प्रॉब्लेम आहे बरं? मी काय म्हणते, डॉक्टरकडे नेलं गेल्यावर कळलं ना कोणात प्रॉब्लेम, माझ्यात आहे का त्यांच्यात आहे, बरोबर का नाही?
आजकाल ना दहा माणसं मग पाच जणांना प्रॉब्लेम हेच आहे. ती किती किती डॉक्टरकडे जावं लागतंय, काय करायचंय, डॉक्टर काय करणार आहे त्याच्यात?
आता मस्त नाही करणार, पण डॉक्टरकडे जावा बघावं, ते दिलं सोडून. आणि माई बायकोच अशी, माई बायको तशी, चार लोकांमध्ये मलाच नाव ठेवी तर काय
तुम्ही एक काम करा ना, तुम्ही ते टेस्ट बेबीचा प्लॅन करा ना मग काय.
टेस्ट बेबी?
हा
अहो पण मग ते होईन ना नक्की नाही?
ती होईल, पण तुमचा प्रॉब्लेम बघा तुम्ही.
अहो पण नका बाई, कशाला उगाच ते पण ताण, परत मानावरा म्हणून हा हे गोर झालं काय झालं, परत क- काय म्हणून दुसऱ्याच कोणाचं केलंय, परत चार लोक परत मलाच दोष देतील, नाही म्हणून हे याचं नाही दुसऱ्याच आहे, मग मी काय करायचं?
मग होत नाही होत माझ्याकडे येऊन काय करणार का? मी काय करू त्याला?
अहो तुम्ही मग काय नाही करणार, पण तुमचा मित्र आहे तो, तुम्ही सांगा ना त्याला समजून. मी काय काय बोलू आता बरं, कोणा कोणाला तोंड देऊ तुम्हीच सांगा बरं.
होऊन द्यायचं त्याला. आधीच लग्न झाल्या झाल्या म्हणलं होतो एक वर्षात झालं तर होऊन दे, परत तू चार वर्ष लांबे ना, तो म्हणे नाही दोन एक वर्षांनी बघू. लग्न झाले होती पोरं सांभाळायचे का बायको काय करायचं, मग मी काय करू म्हणतोय असं. त्याच्यापेक्षा तुम्ही एक काम करा, तुम्ही एका टेस्ट बेबीयांना दत्तक घ्या त्याच्यापेक्षा.
अहो दत्तक ते म्हणून दुसऱ्याचं पोरगं आपण सांभाळायचं का? मग आता मी काय करायचं?
मग होऊन द्या तुम्हाला चेक, मी काय करू त्याला आता?
तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
माझ्या लग्नाला झाले दोन वर्ष, पण माझा प्रॉब्लेम वेगळा आहे. माझी बायको काय म्हणती, जोपर्यंत तुम्ही मला बाहेर फिरायला नेत नाही तो मी होऊन देणार नाही.
अगो बाया, कुठे फिरायला जायचं वहिनीला?
आता ती थंड हवेच्या ठिकाणी जायचं म्हणते, शिमला मला कुठंतरी बाहेर न्या, घरात तर काय सगळ्यालाच होते, मग आता आम्हाला काय घरातच पाहिजे का?
काय आता आहे ते बरं आहे, मी तर काहीच म्हणत नाही मला इकडे घेऊन चला तिकडे घेऊन चला, पण हे आमचे घरी नको आणि कुठेही नको, पण नीती नाही काहीच नाही.
हा
आता काय सांगता मला, पर कंटाळा आलाय होत जगायचा.
आता काय करू मी तरी? मग मी आज त्याला म्हणतो आपण दवाखान्यात जाऊ त्याला घेऊन.
हा खरंच म्हणा बरं तुम्ही भाऊजी, तुमचं लय ऐकत ते.
हा चालतंय.
खरंच म्हणशाल ना? चालेल बाई, तेवढंच बरं होईल माहिती का. ते दवाखान्यात गेलं ना एक पट बरं होईल, डॉक्टर सांगतील तरी काय आहे काय नाही, नक्की प्रॉब्लेम काय आहे. भाऊ चार वर्ष झालेत, सगळे लोक मलाच नाव ठेविते.
पाहिजे एखादं.
हा मग मी तर तेच म्हणते, पोरं नाही काय नाही कसं बरं, एखादं असलं बरे भारी वाटत आहे.
तेच विषय. दुसऱ्याच्या लेकराला तरी काय बघावं, ते माझं म्हणूनच बघावं लागतंय. त्याच्यात पप्प्या घे, नवऱ्याच्या पप्प्या घ्यायचे ते सोडून ती लेकराच्याच घेत बसायचे आले.
आता मग काय, आता हाय ते बरं आहे, काय सांगा त्या.
एक काम करा, मी त्याला घेऊन येतो, आपण बसून बोलू आणि त्याला घेऊन जाऊ दवाखान्यात. वांगे नाही तेवढ्या.
हा चालेल मग. बरं मी संध्याकाळी येईन घ्यायला. बरं मी निघू का आता मग?
चालेल चालेल.
जाते जरा भाकर बिकर बनवते.
काय बावळा आहे त्यो. अरे एवढ्याने इतकं लढायचं तर त्याने काय केलं उद्योग? अरे एखाद्या जुडवा झाली असती एवढा लढला असता. एवढी गरीब पान बायको भेटली, एखाद्याला भेटत नाही. जाऊ दे आता.